नीरा येथे भव्य मिरवणुकीने करण्यात आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाची सांगता. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे काल 14 एप्रिल आणि आज 15 एप्रिल दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव साजरा करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती नीरा येथे मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. काल 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि विविध कार्यक्रम करण्यात आले. यानंतर आज नीरा शहरातून भव्य अशी मिरवणूक करण्यात आली. आज सायंकाळी 6 वाजल्यापासून या मिरवणुकीला सुरुवात झाली. सर्वोदय सोसायटीपासून ही मिरवणूक सुरू झाली आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बुवासाहेब चौक आणि नंतर छत्रपती शिवाजी चौक असा हा मिरवणुकीचा प्रवास होता. या दरम्यान नीरा शहरातील अनेक मान्यवर या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून लोकांनी त्यांना अभिवादन केले. रात्री उशिरा म्हणजेच 10 वाजता या मिरवणुकीची सांगता करण्यात आली आणि यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाची देखील सांगता झाल्याचं घोषित करण्यात आलं.